ध्येय समोर ठेवूनच मार्गक्रमण करा, महादेवराव बी.एड महाविद्यालयाचे विभाग प्रमुख प्राध्यापक ग गो प्रधान यांचे आवाहन. चंदगड तालुक्यातील व्ही के चव्हाण पाटील महाविद्यालयात विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ. चंदगड तालुक्यातील कार्वे येथे व्ही के चव्हाण पाटील महाविद्यालयात BA, BCom, BSc विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ प्रभारी प्राचार्य डॉक्टर UD Patil यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून महादेवराव बी.एड महाविद्यालयाचे विभाग प्रमुख प्राध्यापक ग गो प्रधान उपस्थित होते. ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, सर्वच युवक युवतींनी आपल्यासमोर आपले ध्येय ठेवूनच मार्गक्रमण करावे. सध्याचे युग हे डिजिटल आणि स्पर्धेचे युग आहे. यामध्ये आपल्यासमोर विविध आव्हाने उभे आहेत. त्यांना सामोरे जाण्याची क्षमता आपल्यामध्ये विकसित करावी. आपण केवळ परीक्षार्थी न बनता ज्ञानार्थी बनावे व पदवीबरोबरच एकतरी कौशल्य आत्मसात करा, असे आवाहन त्यांनी केले. डॉक्टर पाटील यांनी विद्यार्थ्यांनी नेहमी आदर्शवत जीवन जगत नेहमी आपले आई वडील आणि गुरुजनांचा आदर करावा असे सांगत सर्वच विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रातिनिधिक विद्यार्थी व प्राध्यापकांनी आपली मनोगतं व्यक्त केली. तसेच रांगोळी आणि निबंध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. कॉलेजचा आदर्श विद्यार्थी संदेश सरवणकर, NSS आदर्श विद्यार्थी आकाश कांबळे आणि NSS आदर्श विद्यार्थिनी सुजाता पाटील यांचाही यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक गजानन पाटील, प्राध्यापक डॉक्टर SD Deshmukh, प्राध्यापक VS Gawade, प्राध्यापक KB Kalji, प्राध्यापक नकुशा शहापूरकर, प्राध्यापक कल्पना पाटील, प्राध्यापक विद्या पाटील, प्राध्यापक रुपाली उपलकर आदींसह प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.